आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे का, लग्नासाठी जेवढ्या पण मी साड्या घेतलेल्या आहेत म्हणजे वेगवेगळ्या फंक्शनसाठी, तर त्याचे स्पेशली जे ब्लाउजेस आहेत ते स्टिच करायला मी जाणार आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे दुपारचे बारा आणि नाश्ता झालेला आहे. जेवण उशिराच होईल आणि लग्नघर म्हटलं तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, खूप घाई घाई गडबड असते, खूप सारी कामं असतात. तर घरातली कामच आवरणं चाललं आहे, सगळ्यांना पत्रिका देणं चाललं आहे, फोन करणं चाललं आहे. जे लोकं खूप लांब राहतात तर त्यांना व्हॉट्सअपला आम्ही पत्रिका पाठवतो आहे आणि नंतर स्पेशली फोनसुद्धा करत आहोत. तर उमेश सगळी ती कामं करत आहे. आणि आणि तुम्ही बघितलं आम्ही गेलो होतो काही पत्रिका वाटायला आणि भरपूर जण म्हणतात तुम्ही दोघंच आहे का, सारी साहजिकच आहे, पप्पा नाही आहे आता, पप्पा असले असते तर हे सगळं कामं केले असते. आणि उमेश शैलेशला तर अजून लगेच सुट्ट्या लागल्या, त्यांनी लग्नासाठी सुट्ट्या घेतलेल्या आहेत, पण तो बारा तारखेला येणार आहे, लग्न सोळाला आहे. तर बाराला याच्यासाठी सुट्टी घेतली का नंतर मग लग्नानंतर जे बाकीचे कामं असतात किंवा देवदर्शन असतं तोपर्यंत त्याला सुट्टी भेटायला पाहिजे, म्हणून काही खूप अगोदर येत नाही आहे तो, लग्नाच्या चार दिवस अगोदर येत आहे तो. आणि मग बाकीच्या गोष्टी आवरायला मम्मी आणि मीच था मीच आहे, मनोज आहे, मनोज पण यांना खूप हेल्प करत आहे साईड बाय साईड, म्हणजे बसची अरेंजमेंट करणं, बाकीच्या गोष्टी सगळ्या त्या मनोज बघत आहे. आणि मग मम्मी आणि मला ज्या गोष्टी पॉसिबल होत आहे तर त्या आम्ही करतोय. तर बाकीच्या गोष्टी तर तुम्ही बघितल्या, आम्ही पत्रिका वगैरे द्यायला गेलो होतो आणि ऑलमोस्ट डन झालेलं आहे. तर तीच कामं आमची होत होती सकाळपासून आणि ते पण डिस्कशन होत होतं अजून कोण राहिलेलं आहे. कधी कधी घाईगडबडीमध्ये असतं ना का एखादं राहून जातं किंवा असं फ्रेंड किंवा नातेवाईक, तर तसं व्हायला नको म्हणून आम्ही काय केलं, पूर्ण लिस्ट केलेली आहे, त्या लिस्टप्रमाणे आम्ही सगळ्या गोष्टी करत आहोत. आणि मम्मी बेलाला आंघोळ घालते, नंतर परी जाईल आंघोळीला. आणि आज माझं अजून स्वतःचं स्वतःच्या काही गोष्टी राहिलेल्या आहे, मला पार्लरला सुद्धा जायचं आहे, फेशियल, वॅक्स, मेनिक्युअर, पेडिक्युअर त्या गोष्टी करायच्या आहेत. तर आज मी विचार करते पॉसिबल झालं तर पार्लरला जाऊन येते. अगोदर मी माझं एक फेशियल करून झालेलं आहे, आता मी एक अजून एक फेशियल करणार आहे लग्नाच्या दोन तीन दिवस अगो तीन चार दिवस अगोदर. तर बघूया पॉसिबल होतं का नाही, किंवा कारण की फेशियल करायला म्हटलं का दीड दोन तास आरामशीर लागतात आणि वॅक्स म्हटलं तर मग त्याला पण दीड दोन तास लागतात. तर बघूया, या सगळ्या गोष्टी करायच्या आहे. परिबेलाचं पण ऑलमोस्ट सगळं डन झालेलं आहे. मम्मीला पण म्हटलं तुला वेळ मिळाला तर तू पण थोडंसं पा तू पण पार्लरला जाऊन ये, आता कसं मुलाची आई आहे तर तू पण एकदम छान दिसली पाहिजे. तर मम्मीला पण ते सांगितलेलं आहे. मम्मीला म्हटलं घरातलं आवरून झालं का तू पण पटकन जाऊन ये.
तर हे तर नॉर्मलच आहे आपल्या इथे, काही लग्न म्हटलं का तर मग या पार्लरला जाणं येणं या गोष्टी तर होतच असतात. तर आज म-, मम्मीला सांगितलं मटकी बनव जेवणामध्ये, आपली छान मोड आलेली. तर मम्मी म्हणते ठीक आहे, मग मी रस्साच भाजी करते आणि बाकीच्या मम्मीला तर मी हेल्प करणार आहे, म्हणजे पीठ वगैरे मळून देणं, भात वगैरे लावणं. तर मनोजने काय केलेलं आहे, आता समोर तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे का शेती आहे, भाताची शेती होते. तर मनोजने सांगितलं का मी ड्रोन शॉट घेतो कोमल, खूप सुंदर निसर्गरम्य वातावरण आहे, तर खूप सुंदर दिसणार ड्रोन शॉटने. तर मनोजला म्हटलं ठीक आहे करा. तर ते तुम्हाला आता व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे, ती क्लिप ॲड करते. आता मगाशीच आम्ही तर आत्ता व्लॉग जस्ट स्टार्ट केला, मनोजने त्या अगोदरच ती क्लिप घेतलेली आहे, तर तुम्हाला नक्की आवडणार. आणि इगतपुरीचं वातावरण तुम्हाला सर्वांना खूप आवडतं, खूप सारे कमेंट्स येतात का आम्हाला खरंच खूप छान वाटतंय असं वातावरण बघून. चला मग काय करते मी, घरात थोडंफार आवरून घेते, मम्मीला हेल्प करते आणि बाकीच्या गोष्टी शेअर करते.
स्वयंपाकामध्ये बनवत आहे काळ्या मसाल्याची मटकी. इथं कांदा भाजतोय, इथे भात ऑलरेडी होत आहे. इथे पीठ मळून दिलेलं आहे मम्मीला जस्ट मी. हो बाबा आले एक मिनिट. माझं आवरून झालं आणि अजून फेसला काय लावलेलं नाही आहे. Normally morning skin care routine असतं माझं, विटामिन सी आणि सनस्क्रीन लोशन, तर मी ते लावेल थोड्या वेळात. आणि आज खरंच खूप उशीर झाला मला आवरायला, कारण की थोडंफार मम्मीला हेल्प करत होते. आणि आमची पण पॅकिंग चालू आहे. मनोज आज संध्याकाळी जाणार आहे नाशिकला, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच का बरं चालले. आणि मलासुद्धा पॅकिंग करायची आहे. सगळ्यांची शॉपिंग झालेली आहे, आता फक्त शैलेशची शॉपिंग राहिलेली आहे. त्याला म्हटलं आपण मिळून छान शॉपिंग करूया, त्याच्यासाठीच आम्ही वाट बघत होतो. काही इथली सगळी कामं आवरून झाली ना तर मग कसं त्याची शॉपिंग करायला मोकळं. आणि बघूया शैलेशला कोणते कपडे आवडतात आणि त्याची शॉपिंग आम्ही कशी करणार आहोत, तर तेच शेअर करेन मी तुमच्यासाठी. आणि पण मी त्याला सांगितलं नॉर्मली नवरदेव जसे कपडे घेतात तसं नको, आपण थोडंसं वेगळं घेऊया, सूट होईल असं. तर तो म्हटलं ठीक आहे कोमलताई चालेल. तर हे सगळं मी तुम्हाला दाखवेन. पण आता जायचं आहे आम्हाला, उद्या निघायचं आहे. कुठे काय ते तुम्हाला उद्याच्या व्लॉग, उद्या नाही परवाच्या व्लॉगमध्ये बघायला मिळेल, कारण की आजचा जो व्लॉग आहे तो उद्या येणार आहे. आणि पटापट पटापट ना आम्ही लिस्ट करून ठेवलेली आहे, तसं एका दिवसात ना आम्ही खूप सारी कामं करण्याचा प्रयत्न करतोय. आता थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसू, भूक लागलेली आहे. मम्मी काय मम्मीने काय बनवलं आहे ते तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्त अशी उसळ बनवलेली आहे, छान तर्री आलेली आहे. इथे गरम गरम चपात्या करते मम्मी. आणि इथे फरसाणसुद्धा आहे. हे फरसाण आहे बघा, मनोजला फरसाण लागतं म्हणून मम्मीने आणलेलं आहे ऑलरेडी. या तिघांना वाढून दिलं आणि मम्मी गरम गरम पोळ्या करते. आवडलं बाबू?
हा.
<laughs>
पाऊस सुरू झाला आणि मला जायचं पाहिजे नाशिकला,
हो ना.
नाही.
कारण का इथून परत उद्या मुंबईला जायचं आहे.
काय हो ना, धावपळ आता.
मुंबई.
थोडी धाव धावपळ तर चालणारच आहे.
मग उद्या मुंबईला जायचे.
हम्म.
त्यांच्या बंगला का?
नाही, फक्त मुंबईला जायचं, लक्झमबर्गला नाही.
मुंबई म्हणजे?
नाही, मुंबईवरनं फ्लाईट असते.
दुसरी प्लेस असते ती बेला, दुसरी प्लेस असते ती.
हम्म? मग आपण इंडियाला नाही जाणार का?
अगं आपण इंडियालाच आहे ना आता. <laughs> ते मामाचे ठेवून दे, ते ठेवून दे, ते ड्रायक्लीनला द्यायचे आपल्याला, ठेवून दे जा.
हे कोण आहे? शैली मामाच आहे का?
हा ड्रायक्लीनला द्यायचं ते ठेवून दे जा, खराब होऊन जाईल ते, खराब होऊन जाईल.
हो. हे माझे दे.
हा तुझा ड्रेस आहे तो, तू काय घालणार आहे मामाच्या लग्नात?
मी मग तर तुम्ही ऑर्डर करेल ना, ते तेव्हा मी घालेन.
हा हा. दुपारी जेवण झाल्याच्या नंतर एक तास मी आराम केला. मला वाटलं झोप लागणार, पण मग काही झोप लागली नाही. आणि नेहमी माझ्यासोबत असं होतं, जास्त थकलेलं असलं का का झोप लागत नाही. आणि काही दिवसांपूर्वी मी कम्युनिटी पोस्टसुद्धा टाकली होती का आपला जो लॅपटॉप आहे तो खराब झाला खराब झाला होता, म्हणजे खराब झालेला आहे आणि तो मी शॉपमध्ये दिलेला आहे आणि नाशिकमध्येच दिला होता, पण त्यांनी सांगितलं हा इथे रिपेअर होऊ शकत नाही म्हणून त्यांनी पुण्याला पाठवला. चार दिवस झाले आणि ते म्हणतील, त्यांनी सांगितलं आम्हाला अजून का चार पाच दिवस लागतील आणि हार्डवेअरचा इश्यू आहे. तर लकीली माझा माझ्या भाचे आहे ओम, त्यांचा हा लॅपटॉप अवेलेबल होता, म्हणून मग आम्ही विचार केला याच्यानेच आम्ही आता व्हिडिओ जेवढे पण व्हिडिओज आहेत ते एडिट करतो. जर हा पण लॅपटॉप नसला असता ना तर थोडासा इश्यू झाला असता. आणि शैलेशकडे पण लॅपटॉप आहे पण तो आता पुण्याला आहे, तर मग तिथून लॅपटॉप कसा आणायचा, मग हा पण एक प्रॉब्लेम होता. पण बरं होतं का ओमकडेच दिंडोरीलाच लॅपटॉप असल्यामुळे मग पटापट आम्हाला म्हणजे एक दिवसच गॅप घेतला, त्याच्यानंतर पटापट मग आम्ही व्हिडिओ एडिट करत होतो. आणि आता पण एक व्हिडिओ एडिट करत बसले होते मी आणि म्हणजे आजचा जो व्हिडिओ शूट केलेला आहे तो अर्धा एडिट करून झालेला आहे. आणि तुम्हाला म्हटलं ना आम्हाला उद्या निघायचं आहे आणि मनोजला पण आता संध्याकाळी निघायचं आहे. तर आता मी कपडे काढून ठेवलेले आहेत आणि बॅगमध्ये भरायचे आहे. आणि लॅपटॉपचा इश्यू नाही आहे सध्या, आता चार पाच दिवस आम्ही वाट बघू. आमचा जो मेन लॅपटॉप आहे ना तर तो कधी येतो, कारण की त्याच्यामध्ये असं एडिटिंग करायची सवय झाली होती मला. आणि हा जो लॅपटॉप आहे याच्यामध्ये पण एडिटिंग करता जमतं, पण थोडंसं चेंजेस असतात, थोड्या गोष्टी वेगळ्या असतात, त्यामुळे थोडा वेळ लागतो एडिटिंग करायला. जिथे मला दीड दोन तास लागतात इथे अर्धा पाऊण तास जास्त लागतो एडिट करायला. तर हा प्रॉब्लेम आहे, पण काय नाही, ते तर नॉर्मलच आहे. काही गोष्टीमधून आपण काही गोष्टी शिकत असतो. बेला झोपलेली आहे, परी पण झोपली आणि मम्मीला म्हटलं तू पण थोडासा आराम कर. चला आता मी काय करते, जे कपडे आहेत ते भरून ठेवते. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे का लग्नासाठी जेवढ्या पण मी साड्या घेतलेल्या आहेत म्हणजे वेगवेगळ्या फंक्शनसाठी, तर त्याचे स्पेशली जे ब्लाउजेस आहेत ते स्टिच करायला मी जाणार आहे आणि वेगवेगळ्या डिझाईनचे ब्लाऊज असणार आहे आणि कशा पद्धतीने मी ब्लाऊज स्टिच करणार आहे आणि त्याचबरोबर अजून जो स्पेशल लग्नाचा ब्ला जो ब्लाऊज असणार आहे तो कशा पद्धतीचा मी डिझाईन करणार आहे, तर हे सगळं तुम्हाला परवाच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. त्यामुळे तो ब्लॉग अजिबात मिस करू नका. डिटेलमध्ये तुम्हाला मी माहिती देण्याचा नक्की प्रयत्न करेल. म्हणूनच मी एवढ्या लांब जात आहे. तिथून मग आम्हाला पुण्याला पण काही कामं आहे, स्पेशली शैलेशची शॉपिंग राहिलेली आहे तर ती पुण्यालाच होणार आहे. कारण की आत्ता इथे येऊन परत शॉपिंग करणं, तुम्हाला माहिती आहे नाशिकपेक्षा मला असं वाटतं नाशिकला तर आहेच छान शॉपिंग करण्यासाठी, पण मला असं वाटतं पुण्याला आहे तर, आणि जातच आहोत तर मग पुण्यालाच सगळी शॉपिंग होईल आमची आणि हे पूर्ण डन होऊन जाणार. आणि त्याच्या व्यतिरिक्त पण जे मेन काम आहे ते सुद्धा करायचं आहे, ते तुमच्यासाठी सरप्राईज असणार आहे, तर ते करून घेऊ आम्ही. आणि आता मनोजची तयारी झालेली आहे, त्यांनी बॅगसुद्धा पॅक केलेली आहे. पावणे सहा झालेले आहे आता आणि आज तर पाऊस पडतोय. तर गेल्या तीन चार दिवसापासून पाऊस जरा बरा होता, पण आता खूप धोधो पाऊस येते. आणि मनोजने चहा नाही घेतला, मी चहा घेतला. मगाशी मम्मीला म्हटलं थोडासा आराम कर, मम्मी पण जस्ट झोपेतनं उठल्या त्या बघा. <laughs> मम्मीला म्हटलं थोडासा आराम कर तू, आणि मम्मी जवळ बेला झोपलेली बघा. मला म्हणते मम्मा मला तुझ्या जवळ झोपायचं, म्हटलं हो झोपते झोपते. वयानुसार कसं दिवसभर एवढं ट्रॅव्हल केलं तर मग नॉर्मल आहे, बॉडी पेन होतं, तरी पण मग कसं आराम तर नसतोच. आता सध्या तर लग्नाची लगीन घाई आहे, लग्नाची गडबड आहे. आता पण तिच्या चेहऱ्यावर तुम्हाला थकवा दिसत असेल, तरी पण मग तिला मी नेहमी म्हणते थोडंसं काम झालं का तू एक तास दीड तास का असेल ना आराम करत जा थोडासा. तर आता पण तिला मी म्हटलं तू आराम कर, बाकीचं कामं काय होतच असतील. तर चला आता मी काय करते, जेवढे पण ब्लाउजेस आहे माझ्या साड्यांवरचे तर ती मी एका पिशवीमध्ये भरून ठेवते. आणि भरपूर साड्या आहे आणि वेगवेगळ्या डिझाईनच्या साड्या घेतलेल्या आहे मी, आणि तुम्हाला नक्कीच आवडणार जेव्हा पण मी वेगवेगळे फंक्शन्सला साड्या नेसणार तेव्हा. आणि त्याची डिझ ब्लाऊजची जी डिझाईन आहे ते तर ते बघायला मिळणारच तुम्हाला. आणि मी हळदी कुंकाच्या ब्लॉगमध्ये पण म्हटलं होते की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे वेगवेगळे रिच्युअल्स असतात. तर आमच्या घरात लग्नाच्या पद्धती कशा आहेत आणि कशा पद्धतीने लग्न होण्याच्या अगोदर काय काय असतं, तर हे मी थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन आणि ते ब्लॉग्स पण छान इंटरेस्टिंग बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्हालासुद्धा हे शैलेशचं लग्न खूप आवडणार. तर आणि नेहमी काय काय प्रश्न येतात तर मध्ये मध्ये मी त्यांचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असते. आणि आज तर म्हटलं थोडंसं रिलॅक्स आहे, म्हणजे मध्ये मध्ये काम आहे, फक्त एवढंच आहे का बाहेर जायचं नाही आहे आज, नाही तर डेली काही ना काही असायचं आमचं बाहेर जायला यायला परत. तर मनोज आता थोड्या वेळात निघणार, मी तुम्हाला दाखवते. मनोज झाले रेडी. चला.
तो ना आता ह्यावेळी ना खूप धावपळ होतं इकडे तिकडे इकडे तिकडे, आणि लग्नाचं घर म्हटलं तर होणारच असं. तर बॅग पॅक झाली आहे. माझं काम आहे महत्त्वाचं, नाही तर मग मी गेलो नसतो, कारण की आता उद्या परत मला इकडे यायचं, म्हणजे आम्हाला दोघं सोबत जायचं आहे मुंबईला.
हम्म.
तर मग फक्त आता काही तासच आहे, मग तिथे राहील, सकाळी बसेल ट्रेनमध्ये, मग कोमल इथून बसेल.
हो ना, आणि सहा वाजलेले आहे आता, पोचता पोचता त्यांना आता इथून आठ साडेआठ होतीलच आपल्याला ना.
सात वाजतील. हो.
चला, जा व्यवस्थित मग. हां.
हो ना, बाहेर पाऊस येतो तो थोडा थांबतो पाच दहा मिनटं, कारण की मध्ये थांब येतोय पाऊस, मध्ये थांबतोय, तो जर थांबला तर मग निघतो मी.
हम्म. हम्म. ठीक आहे, चला.
चालू असं दाखव.
हां, चला, घ्या काळजी.
बाय.
हो हो.
परिवेला झोपलेला आहे, त्यांना उठवत नाही.
हां, चला बाय, घ्या काळजी.
चलो उमेश. हो. बाय.
I hope तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.